प्राध्यापक दयाराम गव्हाणे सर, वाशिम यांना विनंती आहे की त्यांनी.
पण सर्व महाराष्ट्रातून आलेले बी एस फोरचे पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला पदाधिकारी, आपल्या सर्वांचे आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय प्राध्यापक जोशी सर, ज्यांच्या आयडिओलॉजीने आपल्याला हे संघटन पुढे न्यायचं आहे, असे या महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे, ज्याला आपण दैवत म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्या आमच्या जीवनाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि बी एस फोर संघटन ज्या आयडिओलॉजीवर निर्माण झालं, ज्याला आपण आयडॉल म्हटलं, असे आमच्या सर्वांचे नेते, भटक्या विमुक्ताचे उद्धार करते सन्माननीय दौलतरावजी भोसले साहेब, आदरणीय सर्वोच्च मंचावर बसले सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, आजचा एन टी बी प्रवर्गासाठी बी एस फोरच्या वतीनं घेण्यात आलेला जे न्याय हक्क परिषद आहे त्याच्यावर तब्बल तीन चार तासापासून आपलं संवाद चालू आहे. संवादाची फेक झेक मागं पुढे थोडी होत आहे. सतत तीन चार तासपासून आपण ऐकत आहात, त्यामुळं काहीसं कंटाळवाणं वातावरण सुद्धा मध्यंतरी निर्माण झालं होतं, परंतु पुन्हा सावरलं. बंधुजन हो, मी आपल्यासाठी काही प्रश्न निर्माण करतो. भाषण लंबलचक करत बसण्यापेक्षा काही प्रश्न निर्माण केले पाहिजे की ज्या प्रश्नावर आपण घरी गेल्यानंतर त्याच्यावर चिंतन करता येईल की आम्हाला ही न्याय हक्क परिषद का वेळ आली.
काय
आणि एन टी बी प्रवर्गासाठीच का, हे महत्वाचे प्रश्न आहे. आताच आमच्या बांधवांनी या ठिकाणी उल्लेख केला आहे की अनुसूचित जाती आणि जमातीला ज्या काही सवलती, सोयी सवलती मिळतात त्या अनुरूप आम्ही त्याची मागणी केली पाहिजे, त्या आमच्या मागण्या असल्या पाहिजे वगैरे वगैरे. बंधुजन हो, आपण हा प्रश्न विचारू आपल्या स्वतःला की खरंच आम्ही माणसं आहोत का? पहिला प्रश्न. आम्ही जर आम्ही या देशाची माणसं असू तर माणसासारखी वागणूक वर्तणूक या देशामध्ये आम्हाला मिळते का? काय उत्तर आहे तुमच्या मनामध्ये? जर याचं उत्तर होकारात्मक असेल तर या देशाची व्यवस्था, या देशाच्या व्यवस्थेनं तुम्हाला कुठल्या नंबरवर नेऊन ठेवलं आहे याचा कधी विचार आपण केला का? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला देशाला संविधान मिळालं. संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर पाच वर्षे सोळा दिवसांनी आम्ही स्वतंत्र झालो. म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळालेलं स्वातंत्र्य तरी आमचं आहे का? हा प्रश्न सुद्धा तुम्हाला निर्माण करावा लागेल. आणि जर या देशाचं स्वातंत्र्य तुमचं नसेल पंधरा ऑगस्ट, तर मग तुमचं स्वातंत्र्य कोणतं आहे? आणि त्या ज्या तारखेला तुम्ही स्वतंत्र झाले त्या स्वातंत्र्यासाठी तुम्ही काय केलं आहे? कोणता महोत्सव तुम्ही निर्माण केला आहे? कोणता उत्सव तुम्ही साजरा केला आहे? भटक्यांच्या पाला पाला जायपर्यंत लोकांना तुम्ही तुमचा स्वातंत्र्य दिवस सांगितला का समजावून? अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. पाच वर्ष सोळा दिवसांनी म्हणजे एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न आम्ही स्वतंत्र झालो. काय पार्श्वभूमी होती या देशातल्या या देशातल्या राज्य व्यवस्थेने, या देशाच्या सामाजिक व्यवस्थेने आम्हाला गुलाम का ठेवलं पाच वर्ष सोळा दिवस? का आम्ही माणसं नव्हतो?
याचं उत्तर आहे, खरंच आम्ही माणसं नव्हतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, अनुसूचित जाती आणि जमाती दोन प्रवर्ग निर्माण झाले या देशामध्ये. आणि म्हणून संविधानिक घटनेमध्ये, संविधानाच्या चाकोरीमध्ये फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती ह्या दोनच शेड्यूल तयार झाले आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आमची मागणी, भटक्या मुक्तांची मागणी ही प्रलंबित आहे गेल्या चाळीस वर्षापासून. ही आजची कालची आजची नाही आहे, गेल्या चाळीस वर्षापासूनची आमची मागणी आहे की या देशामध्ये थर्ड शेड्यूल निर्माण झालं पाहिजे, तिसरी अनुसूची निर्माण झाली पाहिजे. पण त्याला मग आधार काय आहे? जर आम्ही तिसरी अनुसूची मागतोय एस सी आणि एस टी सारखं, त्याला बेस काय तुमच्याकडे? संविधान लिहिताना तर आम्ही त्या सेटलमेंट मध्ये होतो, त्या कोण वड्या होतो बावन सेटलमेंट मध्ये? आम्हाला तर देश काय आजाद झाला माहितच नाही, संविधान केव्हा लिहून झालं हे माहित नाही आम्हाला. मग त्याच्या पुढे जाऊन आम्हाला हा विचार करावा लागेल की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला देश स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेबांनी कोणाकोणाशी संवाद केला आहे? तत्कालीन असणारे जे लीडर्स आहे, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असेल, या सर्वांशी बाबासाहेबांना संवाद केला आहे की माझ्या हातून काही काम राहून गेले आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर बाबासाहेब म्हणतात, माझ्या हातून काही लोकांना संविधानामध्ये न्याय द्यायचं राहून गेलं आहे. हे त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल आणि पंडित जवाहरलाल नेहरूला प्रश्न केले आहे. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात, who is O B C? बोलू द्या मला, इतकं महत्वपूर्ण विषयावर बोलून राहिलो मी. चिठ्ठ्या काय देता तुम्ही? चिठ्ठ्या काय देता? आणि बोलतो मी, रागा करतो, बोलू द्या मला. सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात, who is O B C? तुम्ही ओबीसी असून तुम्हाला ओबीसी माहित नाही. बाबासाहेब म्हणतात you R O B C. Babasaheb म्हणतात you R O B C. आणि तेव्हा तुम्हाला आरक्षणाचं महत्व कळलं नाही, आज जरांगे पाटलाला महत्व कळलं. तेव्हा जर तुम्ही ऍक्सेप्ट केलं असतं की आमची स्थिती काय आहे, अरे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या कितीतरी खोल गर्तेमध्ये ज्याचा पता लागत नाही अशा खोल गर्तेमध्ये भटका आणि मुक्त आहे, ज्याची परत हजारो परतीच्या खाली दबलेला आम्ही आता कोणासाठी निर्माण झाला? आणि तुमच्या आणि आमचे मायबाप स्टीफन साहेब स्टीफन साहेब करतात. कोणता स्टीफन?
साहेब कोणी पाहिजे आहे म्हणते, बापा त्या तिपन साहेबाचं नाव नको घेतो दयाराम. अरे तिफन साहेब कोणता? डवरा बकर का तिफन. नंतर मला कळलं तिफन नाही स्टीफन साहेब. काय केलं त्यानं? आपल्यासाठी हा जात गुन्हेगारी कायदा निर्माण केला आणि सैरामाला झाला आणि म्हणून आम्ही भटके झालो. आम्ही या देशाचे राजपुत्र आहोत. या देशाचे राजपुत्र असताना आम्हाला भटका आणि विमुक्त कोण केलं हे प्रश्न का निर्माण करत नाही तुम्ही? आमच्या भटक्या विमुक्तांसाठी हे पाहिजे ते पाहिजे, पण तुम्हाला भटके विमुक्त कोणी निर्माण केलं हा मूळ प्रश्न आहे. तुम्ही या देशाचे राजकुमार होते, सत्ता तुमच्या हाती होती, सर्व तुमच्या हाती असताना अठराशे एकाहत्तरच्या जात गुन्हेगारी कायद्याने तुम्हाला भटकं केलं आणि एकोणीसशे बावन्न मध्ये तुम्हाला एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला इथून सोडला. म्हणून आपली जबाबदारी आहे की एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न आम्ही आमचं स्वतंत्र दिन मानला पाहिजे आणि या देवस देशाच्या व्यवस्थेला आम्ही सांगितलं पाहिजे की तुम्ही आम्हाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे स्वातंत्र्य का केलं नाही? दोन शेड्यूल आहेत, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती. आमच्यासाठी थर्ड शेड्यूल का नाही? आणि बाबासाहेबांनी विचारलेले प्रश्न त्याच्यावर सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तीनशे चाळीस कलम लावून ठेवलं. आम्ही कालच्या पेपरमध्ये लिहिलं, बाबासाहेब आमच्या भटके मुक्तांचा वैचारिक बाप आहे. बाबासाहेब आमचा बाबासाहेब आमचा केलं, त्याला उत्तर माझं परवाच्या माझ्या पेपरमध्ये आहे. आणि तुम्ही काय सांगता? बाबासाहेबांना तुम्ही डोक्यात घेतलं नाही, तुम्ही डोक्यात घेऊन नाचले आहे. आम्ही खऱ्या अर्थानं भटक्या आणि विमुक्त बाबासाहेबांना डोक्यात घेतो आहे. आमच्या सभेमध्ये, मिटिंगेमध्ये, परिषदेमध्ये आम्ही बाबासाहेब समजावून सांगतो आहे. खऱ्या अर्थानं मला असं वाटते की हे बाबासाहेब आमच्या लोकांच्या डोक्यामध्ये गेलं पाहिजे, बाबासाहेबांचे विचार. ही आम्ही इथून सुरुवात करतो. आणि म्हणून म्हटलं मी का की बाबासाहेब आंबेडकर आमचा वैचारिक बाप आहे. देणार नाही. बाबासाहेबांनी लिहून ठेवलं, आरक्षण हे परवर्गाला मिळते, बरोबर नाही प्राध्यापक साहेब? आरक्षण हे प्रवर्गाला मिळत असते. आणि म्हणून आमच्या लक्षात हे आलं की आता एन टी बी प्रवर्ग जो आहे अ ब क मध्ये सर्वात दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नसलेला एन टी बी प्रवर्ग आहे, लक्षात घ्या. आरक्षण बावन्न टक्के आहे. सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये पन्नास टक्केच्या वर आरक्षण चालत नाही, लक्षात घ्या. महाराष्ट्राचं मग दोन टक्के वाढलं कसं?
इंजिनियर नारायण शिंदे.
सर्व महामानवाला अभिवादन करतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक सुमितजी जोशी सर आणि आपल्या सर्वांचे आयडॉल बी एस फोरचे आणि त्यांनी हे बी एस फोरची स्थापना केली म्हणजे ते मुख्य आपले जोशी सर आणि तमाम बी एस फोर मधील सर्व कार्यकर्ता मंडळी आणि नेते मंडळी, आपण सर्वजण आहे का ना इथं बोलू शकता, भाषण करू शकता. आणि प्राध्यापक व्यक्ती म्हटलं तर ते अर्धा अर्धा तास एक तास बोलू शकता. मी अगोदर सांगितलं मी इंजिनियर आहे, मला हे मा-, माहीत आहे समाजाचं आपल्याला काम करायचं आहे. भटक्या ब हा समाज अत्यंत मागास, मागासलेला समाज आहे. त्याच्यामध्ये अ ब क ड आहे. ब हा अत्यंत मागासलेला आहे आणि ब म्हणजे काही जाती आहे, नाथ जोगी, नाथपंथी, गोसाई ही नाथ जोगी समाजाचा आहे. आणि जिथं जिथं तुम्हाला महाराष्ट्राभर आहे का पालं दिसत असते, भराडी, नाथ जोगी, नाथपंथी, डवरी, गोसाई ही एकच जात आहे. त्या समाजाचा मी आहे आणि मला माहीत आहे फक्त काम करायचं. मी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना राबवली आणि अडतीस एकर जमीन भटक्या ब नाथजोगी समाजासाठी केलेली आहे. म्हणून मला इथं जे ते जास्त भाषण करतात त्यांना विनंती करायची आहे, प्रत्यक्ष तुम्ही आपण भटक्या जमातीचे आहोत आणि तुम्ही एक आपल्या भटक्या जमातीचं गाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक गाव घ्या आणि काम करा, तरच खऱ्या अर्थानं तुमच्या शिक्षणाचा फायदा आहे. कारण तो नुसतं शिक-, शिकून नुसतं भाषण करून इथं चालणार नाही, कारण आपला भटका समाज हा उपेक्षित, दुर्लक्षित स-, सर्व समाजाच्या बाबतीत आहे ना अत्यंत मागासलेला समाज आहे आणि आपण क्रीम आहे, त्या समाजाचे आपण क्रीम आहे. आणि ह्या क्रीम लोकांनी आपला जो पैसा आहे आज आपण दहा पाच हजार रुपये सहज खर्च करू शकतो. सर्व इथं लेक्चरर आहे, कोणी प्राध्यापक आहे, कोणी डॉक्टर आहे आणि सर्वांची परिस्थिती चांगल्या तऱ्हेने आहे. बिल्डिंग आहे, घर आहे, दार आहे. म्हणून आपण त्या आपल्या समाजासाठी, मी इतर समाजासाठी काम करू नका म्हणून म्हणत नाही. जसा विमुक्त जाती आहे, इकडे तिकडे आदिवासी, इकडे कोणत्याही जाती असो, फक्त आपल्या भटक्या ब समाजासाठी सर्वांनी जर काम केलं तरच बी एस फोर ही संघटना मोठ्या प्रमाणात तळागाळामध्ये जाईल. एवढं मी बोलून माझे दोन शब्द धन्यवाद.